अजूनसुद्धा बऱ्याच जणांना हे माहीत नाही की एखादा दस्त नोंदणीकृत झाला की तो दस्त अवैध आहे की वैध आहे, तसेच तो दस्त फसवून केलेला आहे का किंवा तो दस्त रद्द करण्यासारखा कायदेशीरदृष्ट्या योग्य आहे का, हे फक्त सिव्हिल कोर्टातच ठरवले जाते. माननीय झारखंड हायकोर्ट यांचे दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचे असे जजमेंट आहे की एखादा नोंदणीकृत खरेदी दस्त रद्द करण्याचा अधिकार दुय्यम निबंधक यास नाही. तसेच राज्य सरकारसुद्धा एखादी एक्झिक्युटिव्ह ऑर्डर म्हणजेच शास शासकीय आदेश देऊन दुय्यम निबंधकास असा अधिकार देऊ शकत नाही. नोंदणीकृत दस्त रद्द करावयाचा असल्यास केवळ सिव्हिल कोर्टातच दावा दाखल करावा लागतो. उदाहरणार्थ, रामने श्यामसोबत एक रजिस्टर खरेदी दस्त केले. त्यानंतर काही दिवसांनी रामला वाटले की माझी फसवणूक झाली आहे आणि तो थेट दुय्यम निबंधक यांच्याकडे जातो आणि म्हणतो की हा दस्त फसवून झाला आहे, हा रद्द करावा. परंतु रजिस्ट्रारला मुळातच तो अधिकार नाही. त्यासाठी रामला सिव्हिल कोर्टात जाऊन कॅन्सलेशन ऑफ सेल डीडचा दावा दाखल करावा लागेल. पण जर का एखाद्याला असं वाटत असेल की कायद्यात नसलेला अधिकार जर का शासनाला द्यायचा असेल किंवा बदलायचा असेल तर मग तर मग शासनाला एखादा कायद्यात बदल करायचा असेल तर त्यासाठी विधानसभेत तो कायदा करूनच मगच बदलावा लागेल.